तर नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे फटाका स्टॉलची P S D file. P S D file एकदम इझी टू यूज असणार आहे. डाउनलोड करण्यासाठी यावेळेस मी वेगळी प्रोसेस दिलेली आहे, कारण तुमचा सपोर्ट एकदम कमी येतोय आपल्याला. ओके, तर कुठल्याच व्हिडिओला तुम्ही कमेंट पण करत नाही, लाईक्स पण करत नाही, फक्त पासवर्ड घेता, डाउनलोड करता आणि निघून जाता. तर त्यासाठी आता तुम्हाला पन्नास लाईक मिनिमम मला द्यावे लागतील. त्यावेळेस मी फ्री लिंक तुम्हाला देणार आहे. आपली पेड लिंक तुम्हाला तिथे दिसेलच, तुम्ही पेडली डाउनलोड करू शकता. जर तुम्ही पन्नास लाईक कंप्लीट केले तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला फ्री लिंक दिसेल आणि हीच पी एस डी फाईल तुम्ही फोटोपियामध्ये सुद्धा यूज करू शकता. तर नक्कीच आता पूर्ण व्हिडिओला वॉच, मी तुम्हाला दाखवेल काय एडिट करायचे, मग तुम्ही प्रोसेस करा.
P S D file open केल्यानंतर इथे तुम्हाला असं काही दिसेल. ओके, आता याच्यामध्ये कन्फ्युजन होण्याची काहीच गरज नाही आहे. मी तुम्हाला सिम्पली एक्सप्लेन करतो. फर्स्ट तुम्हाला इथे असणार आहे वरची कमानी. ओके, आपण साईज बाय साईज घेतलेली आहे. जर तुम्हाला असं नसेल कळत कसं एक्सपोर्ट वगैरे करायचं तर तुम्ही सिम्पली नवीन बनवू शकता. तुम्हाला इथे फाईल मॅनेजरवर क्लिक करायचे, न्यूवर क्लिक करायचे. ओके, आणि आपण लास्ट टाइम मी तुम्हाला ज्या व्हिडिओमध्ये सांगितलं पिक्सल लॅबच्या कोर्समध्ये सेम तसंच तुम्हाला इथे साईज वगैरे टाकून एक सिम्पल तुम्हाला कमानी बनवून घ्यायचे. मी इथे तुम्हाला डायरेक्ट सर्व रेडी दिलेलं आहे, तुम्ही एक एक एक्सपोर्टसुद्धा करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. याची साईज आठ बाय तुम्हाला दिसली असेल आठ बाय दीड हजार दीड अशी आहे. तर आता तुम्हाला इथे हे दोन स्टिकर टाकलेले आहेत मी, याच्यात जास्त काहीच केलेलं नाही आहे. एक थोडासा बॅकग्राऊंड स्टाईल दिलेला आहे, एक लाईन दिलेला आहे आणि हा टेक्स्ट. तर हा टेक्स्ट तुम्हाला काय लगेच एडिट पण करता येईल तुम्हाला. याच्यावर जस्ट क्लिक करायचे, याच्यानंतर तुम्हाला इथे फर्स्टमध्ये दिसत असेल, याच्यावर डबल क्लिक करा. या याच्यावर डबल क्लिक केल्यानंतर मग तुम्हाला जे पण टाकायचे असेल ते तुम्ही इथे टाकू शकता. इथे तुम्हाला फॉन्ट नंबर पण दिसत असेल इन्फिनिटी ट्वेंटी टू आणि हा पेड फॉन्टमध्ये तुम्हाला दिसणार नाही आहे, हा पेड फॉन्ट आहे तर आपल्या पेड फाईलमध्ये तुम्हाला दिसणार नाही आहे. ओके, सो टेक्स्ट इफेक्ट पण मी इथे काय जास्त भारीवाला दिलेला नाही आहे, पण हा प्रिंट केल्यानंतर तुम्हाला इथे छान वाटेल. ओके, प्रिंट करायला तुम्हाला इथे सेम वायकेच करावं लागेल. त्यासाठी तुम्हाला इथे इमेजवर क्लिक करायची. इमेजवर क्लिक केल्यानंतर इथे मोडवर क्लिक करून इथे सेम वाय के कलर याच्यावर क्लिक करून तुम्ही कलर इथे चेंज करू शकता. ओके, त्या तर मग तो प्रिंट वगैरेला इश्यू येणार नाही. तर याच्यानंतर आपण त्या दोन साईड कमान आहेत सेम दिलेल्या आहेत. तुम्हाला जर काही एक्स्ट्रा त्याच्यात चेंजेस करायचे असतील तर करू शकता. त्याआधी आपण थोडं इथे जाणून घेऊया. जर तुम्हाला इथे दिसत असेल वन टू थ्री, तर आता वन आपला हा एक्सप्लेन वरचा हा ओके, आणि त्याच्यानंतर टू हा आपला इथला ह्या साईडचा आणि थ्री हा ह्या साईडचा, त्याच्यानंतर फोर नंबरचा हा सेंटरवाला. ही आपण स्टँडी तयार दिलेली आहे एक, ही मी तुम्हाला दिलेली आहे. याच्यामध्ये पण जास्त काही चेंजेस वगैरे काही नाही आहे. इथे तुमचा क्लायंटचा नंबर टाकायचे, पत्ता वगैरे असेल ते काही. आणि आमच्याकडे सर्व नामांकित कंपन्यांचे फटाके होलसेल रेटमध्ये मिळतील. या ठिकाणी सुद्धा तुम्ही वेगळं काही टाकायचं असेल तर टाकू शकता. इथे पण तुम्हाला क्लायंटचं नाव वगैरे काय जे काही असेल स्टॉलचं नाव ते तुम्ही इथे इझिली टाकू शकता. सर्व एडिटेबल आहे, जास्त काय एवढा याच्यात हे नाही आहे. फक्त पी एन जी दिलेले आहेत, मी पी एन जी टाकलेले आहेत. बॅकग्राऊंड पण आपलं प्लेन सिम्पल व्हाईट ठेवलेलं आहे. ओके, हे तीन चार पी एन जी आहेत आणि इथे फक्त टेक्स्ट टाकलेलं आहे आणि ह्या दोन बॉर्डर्स.
एवढं बाकी याच्यात बाकी विशेष असं काहीच नाही आहे. सिम्पल बेसिक तुम्हाला दिलेलं आहे. फक्त तुम्हाला आपला टार्गेट कंप्लीट करायचे आहे. तुम्ही जर पन्नास लाईक दिले आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर नक्कीच मी तुम्हाला फ्री फाईल लगेच प्रोव्हाइड करेन. त्यासाठी आपलं टार्गेट तुम्ही पूर्ण करून टाका, कसंही करा पण करा. ओके, तर बाकी एवढं काही नाही आहे. फोटोपियामध्ये सुद्धा तुम्हाला ही सेम प्रोसेस आहे. तुम्हाला गुगल क्रोम ओपन करून घ्यायचं आणि इथे फोटोपिया नावाचा असं सर्च करायचं. ओके, फोटोपिया डॉट कॉम तुम्हाला इथे ओपन होईल, थोडं वेळ घेईल. ओके, हा इथे ओपन झाल्यानंतर आता इथे तुम्हाला काय करायचे, न्यू प्रोजेक्ट. जर इथे ओपन करायचं असेल न्यू प्रोजेक्ट, सेम प्रोसेस मोबाईलमध्ये सुद्धा असणार आहे आणि फोटोशॉपची सुद्धा ही सेम प्रोसेस असणार आहे. ओपन क्लिक केल्यानंतर तुमचं जिथेही फोल्ड पी एस डी तुम्ही एक्स्ट्रॅक्ट केली असेल तिथून ओपन करून घ्यायचे. ओके, ओपनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे थोडा वेळ घेईल आणि ओपन होईल. आता फोटोपिया हा क्लाउड बेस्ड आहे म्हणून थोडा वेळ घेतो आणि मगच ओपन होतो. तो किती हेवी पी सी असू दे, मग तुम्हाला तो असाच चालणार आहे. मोबाईलमध्ये सुद्धा सेम प्रोसेस अशीच असणार आहे. आपली पी एस डी फाईल इथे ओपन झालेली आहे, ओपन झाली आहे. मी इथे फुल स्क्रीन केलेली आहे. तुम्हाला इथे दिसत असेल सेम फोटोशॉपसारखं आहे आपलं. इथे तुम्हाला आर्टबोर्ड वगैरे आहे असं दिसत असेल वन टू थ्री. तुम्ही चेंजेस करून घ्या जे पाहिजे तुम्हाला. इथे इझी आहे, सेम प्रोसेस आहे, बाकी काही नाही आहे. व्हिडिओ मोठा नको व्हायला म्हणून मी इथे सेम केलेलं आहे. ठीक आहे, तुम्हाला इथे जे काही तुम्हाला इथे स्वा स्वामी फटाका स्टॉल आहे, इथे टेक्स्ट चेंज करून घ्या. सेम फाईल तुम्ही आता मोबाईलमध्ये सुद्धा चालू शकता. आता तुम्हाला इथे समजलं असेल हे. ओके, याच्या मी फोटोपियामध्ये ओपन केलेलं आहे. एक्सपोर्ट वगैरे कसं करायचं ते आता मी फोटोशॉपमध्ये दाखवतो. आता आपण एक्सपोर्ट कसं करायचं ते पाहू. ओके, मोबाईलमध्ये वगैरे सर्व सेमच असणार आहे, तुम्हाला काही ते समजलं असेलच, पण जितकं होईल तितकं तुम्ही फोटोशॉपमध्ये ट्राय करा. जर तुमच्याकडे डिव्हाइस असेल तर पी एल पी देण्याचाही प्रयत्न करू. जर मला फ्युचरमध्ये पॉसिबल झालं तर मी याची पी एल पीसुद्धा तुम्हाला फ्री लिंकमध्ये देणार. ओके, तर पी एल पी मी देईल. ओके, याचा काही विषय नाही आहे, जर तुम्ही आपल्याला सपोर्ट चांगला दाखवलं तर. ठीक आहे, आता एक्सपोर्ट कसं करायचं, जर आता तुम्ही एक हा एक नंबरचा जर तुम्ही चेंज केला तर याच्यावर राईट क्लिक करायचा. राईट क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे quick export as P N G म्हणून दिसतोय, तिथे पण क्लिक करू शकता किंवा एक्सपोर्ट ॲजवरही क्लिक करून तुम्ही सेव्ह करू शकता. इथे काहीच इश्यू नाही आहे सेव्ह वगैरे करण्यासाठी. हा स्पे सिम्पली आर्टबोर्ड आहे, या आर्टबोर्डवर तुम्ही असं सेव्ह करता येतो, काही विषय नाही आहे. सर्वांना तुम्ही असं सेव्ह करू शकता. पूर्ण एक्सपोर्ट पूर्ण असं डायरेक्ट जाऊन सेव्ह करू नका. से ओके, असं जाऊन एक्सपोर्ट कराल तर मग तुम्हाला वेगळं ओपन होईल. तर त्यापेक्षा तुम्ही हे सिंगल सिंगल सेव्ह करा, तुम्हाला बेस्ट राहील. लेफ्ट राईट असं quick export as P N G click करा आणि एक्सपोर्ट करून घ्या.